ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
सुजय विखे पाटील यांच्या पराभवानंतर खासदार निलेश लंके यांचे मोठे वक्तव्य. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महाराष्ट्रातील नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात भाजपचे विद्यमान खासदार सुजय विखे पाटील यांचा पराभव करत शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे निलेश लंके यांनी मोठा इतिहास घडवलेला आहे. यानंतर त्यांनी या विजयानंतर मोठे वक्तव्य केलेले आहे. पहा नेमकं काय म्हणले खासदार निलेश लंके.
जनतेने एवढा विश्वास टाकलाय, अं, सर्वसामान्य लोकांनी खऱ्या अर्थाने विश्वास टाकला, त्यामुळे तो विश्वास सार्थकी ठरवण्यासाठी पुढले पाच वर्ष मला त्यांचा एक सेवक म्हणून काम करावं लागणार आहे. आता माझा शेतकरी सुखी झाला पाहिजे, माझ्या बेरोजगारांना रोजगार उपलब्ध झाला पाहिजे, हे तर माझे मुद्दे. पाणी मिळालं पाहिजे माझ्या मतदारसंघात, बऱ्याच ठिकाणी पाण्याची अडचण आहे. उद्यापासून सुरू करतो बरोबर काम.
याचं श्रेय नेमकं कोणाला?
विजयाचे सर्व श्रेय सर्व आमचे महाविकास आघाडीचे, म्हणजे महाविकास आघाडीचे आमचे नेते आदरणीय पवार साहेब, काँग्रेसचे बाळासाहेब थोरात साहेब, शिवसेनेचे उद्धव साहेब असू आणि सर्वसामान्य कार्यकर्ते बिचारे आहे ना माझ्यापेक्षा लय पळाले, त्यांना खरंच श्रेय जातं. आणि आणि मी निवडणुकीच्या सुरुवातीपासून तर खऱ्या अर्थाने आमचे जे माझ्याबरोबर सहकारी होते त्या सहकार्याने जीवाचं रान केलं. आणि विशेष मला या निवडणुकीत एक जाणवलं, माझ्या मुस्लिम समाजाने ही निवडणूक हातात घेतली खऱ्या अर्थाने, पण बिचाऱ्यांनी लय काम केलं. म्हणजे मी माझा तर विश्वासच नाही मी खासदार झालो म्हणून. खरं मी आता आलं, मी यांनाच विचारलं दहा वेळा मी खरंच खासदार झालो का काय, पण झालो ना, आहे का नाही?
पवार पवार साहेबांना कधी भेटणार?
आता पवार साहेबांना मी मगाशी तात्यांनी मला साहेबांना फोन लावून दिला, साहेबांना बोललो साहेब कधी येऊ, उद्या येतो. साहेब म्हणले आता मी दिल्लीला चाललो, आता करतो ना म्हणले केंद्रात बरोबर मी. तर आता मी साहेब आल्यावर जाणार आहे. साहेबांना मी हे पण म्हणलो, साहेब आयला मला दिल्लीचं तर काहीच कळायचं नाही, त्यांनी शिकवतो तुला बरोबर, आहे का नाही?
इंग्रजी शिकणार का?
इंग्रजी शिकत नसतो मी, भाषण करीत असतो इंग्रजीत साहेब. हा.
महाराष्ट्रातील नगर दक्षिण लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने अनेक घडामोडी घडल्या. यामध्ये अजित पवार यांची साथ सोडत निलेश लंके यांनी थेट आमदारकीचा राजीनामा देत शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला आणि लोकसभा निवडणूक लढवली. यामुळे या मतदारसंघात निलेश लंके हेच जायंट किलर ठरल्याचे पाहायला मिळत आहे. विद्यमान खासदार सुजय विखे पाटील यांचा पराभव करत निलेश लंके यांनी विजय मिळवलेला आहे. त्यामुळे भाजपसाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. नगर दक्षिणच्या निकालामुळे आता जिल्ह्यातील राजकीय समीकरणे बदलणार असल्याचे या निकालातून पाहायला मिळत आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.